गणपती बाप्पा मोरया. सध्या आपण श्रीनगर या ठिकाणी आहोत.
श्रींच्या आरतीची वेळ झालेली आहे. श्रीनगर गणेश राजांच्या आरतीची वेळ झालेली आतमध्ये आरतीला सुरुवात होणार आहे.
श्रीनगरमधील प्रसिद्ध ज्या गणरायाला नांदेडचा राजा म्हणून ओळखलं जातं, सर्वांच्या नवसाला पावणारा असं ज्या गणरायाची ओळख आहे.
सर्व भाविक भक्तांनी ताबडतोब आपल्या गणेश मंडळाकडे यायचं आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व भाविक भक्तांनी यांनी ताबडतोब आपल्या गणेश मंडळाकडे यायचं आहे.
आज या ठिकाणी थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होणार असून आपल्या भाग्यनगरचे PI यांच्या हस्ते या गणेश मित्र मंडळाचं पूजन होणार आहे.
श्रीच्या आरतीचा वेळ झालेला आहे. भाग्यनगर पोलीस स्टेशनचे
आपल्यासोबत आहेत भाग्यनगरचे PI Shri माननीय रामदास शेंडगे सर. तर आज आपण सद्यस्थिती गणेशोत्सवानिमित्त त्यांच्या भावना जाणून घेऊ. सर, काय सांगता येईल, सध्या आपल्या नांदेड शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जात आहे, तर या अनुषंगाने आपल्या इथे कसे नियोजन लावलेलं आहे?
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या याच्यानुसार आम्ही सगळ्या गणेश भक्तांच्या सगळ्या मीटिंग घेऊन त्यांना जे काही अडचणी येतील किंवा काय होतील त्याबद्दल पोलीस सतर्क आहेत आणि हा गणेशोत्सव हा सण एकदम शांततेत पार पडेल अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठी भक्तगणसुद्धा पोलिसांना मदत करतील. आम्ही त्यांच्या काही अडचणी आल्या तर आम्ही तत्पर आहोत. पूर्ण पोलीस दल तत्पर आहे.
सर, बंदोबस्त सध्या कशा प्रकारचं नियोजन आहे बंदोबस्ताचं?
बंदोबस्तामध्ये आम्ही आमचे पेट्रोलिंग वगैरे चालू आहे. आमचे फिक्स पॉईंट वगैरे दिलेले आहेत आणि आमचे डाईल 112, 100 नंबर, पोलीस स्टेशनचे नंबर, स्वतः आमचे नंबर आणि मोहल्ला कमिटीच्या अनुषंगाने आम्ही सतत नागरिकांच्या संपर्कामध्ये आहोत. कोणताही अनुचित प्रकार घडल्यास तात्काळ आम्ही त्याची दखल घेत आहोत आणि नागरिकांनाही आवाहन करण्यात येत आहे की भविष्यामध्ये तुम्हाला जरी कोणतेही काहीही तक्रार असेल किंवा कोणतेही इलिगल ॲक्टिव्हिटी दिसून येत असेल तर तात्काळ पोलिसांना संपर्क करायचा आहे. कुणी कायदा हातात घ्यायचा नाही आणि जेणेकरून आम्हाला उचित कारवाई करता येईल आणि आपल्या नांदेड शहरामध्ये शांतता प्रस्थापित करता येईल.
सरांचं म्हणणं आहे की जर नांदेड शहरामध्ये कुठे कोणत्याही ठिकाणी अनुचित प्रकार घडत असेल तर कायदा आपल्या हातात न घेता सरळ पोलिसांशी संपर्क साधा आणि जी काही आपली तक्रार असेल त्यांच्याशी सांगा, ते दूर करतील, परंतु कायदा आपल्या हातात घेता येणार नाही असं त्यांचं आवाहन करत आहे. सर, आपल्या हस्ते आज आरती होणार आहे, श्रीनगरच्या राजाचं काय सांगता येईल, कसं वाटतं?
हा श्रीनगरच्या गणपती मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी हा पोलिसांना मान दिला, त्यांचं मी आभारी आहे. हेच एवढंच मी बोलू.
ए भैया इकडे.
वार्ता विज्ञान.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पुरती.
आरती हो प्रभू श्री गणेशा करीतो तुला आरती. नाना स्वरूपे धारण करशी गजानना, गजानना तव छंद लागला जगी जना, जगी जनांना ठाऊक आहे अगाध तव कीर्ती. प्रभू श्री गणेशा करीतो तुला आरती, आरती. प्रभू श्री गणेशा करीतो तुला आरती. कीर्ती तुझी रे जगात पसरली महान रे, महानपणी मी वरुण कसा मी लहान रे, लहानपणीच्या मोहित झालो गौरी सुतावरती. प्रभू श्री गणेशा करीतो तुला आरती, आरती. प्रभू श्री गणेशा करीतो तुला आरती. गाणे गाती अभंग गाती घरोघरी मंगलमूर्ती. प्रभू श्री गणेशा करीतो तुला आरती, आरती. प्रभू श्री गणेशा करीतो तुला आरती. करुआ आरती करीतो तुला शंकरा, आरती करीतो तुला सांब सदा शिव दैवत भोळे स्वरूप तुझे ते.
झालं का एकदा? श्रीनगरचा राजा आज सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे, तर काय सांगा?
मागील 56 वर्षापासून आम्ही ह्या मंडळाची स्थापना केलेली आहे. आता आज टोटल 56 वर्ष झाले, 56 वर्धापन 56 आहे आमचा. आणि याच्या आधी या गणपती मंडळाला 3 अवॉर्ड भेटलेले आहेत. 2011मध्ये एक अवॉर्ड भेटलेला आहे महानगरपालिकेकडून, त्याच्यानंतर 2015कडून भेटलेला आहे आणि त्याच्यानंतर 2017मध्ये भेटलेला आहे. आणि इथं बऱ्याच उपक्रम राबवले जातात. त्यापैकी एक म्हणलं तर ब्लड डोनेशनचा कॅम्प असतो, सोशल ॲक्टिव्हिटी असतात, त्याच्यानंतर दररोज प्रसाद वाटप केला जातो आणि शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं नियोजन असतं इथे. अजून या व्यतिरिक्त सांगायचं प्रसाद वगैरे सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट होतो आणि सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये सगळ्यात जास्त आमचं लक्ष असतं याच्यामध्ये.